नमस्कार एस्पिरंट्स. तर चला आज पाहूया आपण आता नोबेल प्राइज विनर्सचं सगळं पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये गेला हा व्हिडिओ. म्हणजे सगळे ॲस्पेक्ट्स जे नोबेल प्राइजचे असतात ते सगळं कव्हर केले मी, तुम्हाला कळून जाईल हा व्हिडिओमध्ये. तर चला सुरुवात करूया आता आपण. जर अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आपण थीम वाईज जाणार आहोत. जर तो पाहिला नसेल तर इकडे I link आहे, इकडे पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया. तर नोबेल प्राइज विनर 2024चे पहिले पाहूया आपण आता. 124th होता हा नोबेल प्राइज विनर 2024. कधी झालेला हा, कधी वाटतं सांगा मला. तर कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा की कधी केलेला आपण हे, म्हणजे हे कधी डिक्लेअर कधी करतात आणि प्राईस कधी देतात, का एकाच दिवशी देतात, ते पण प्रश्न होऊ शकतो. तर हा दिला कधी जातो ते महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हे बेसिक प्रश्न असतात. आता नोबेल प्राईजवर सारखं सारखं विचारले त्यांनी, फ्रिक्वेन्सी पण वाढली आहे. हे बघा तुम्ही इथं पण पाहू शकता, मी पूर्ण डिटेलमध्ये चार्ट केला आहे हा, की कुठल्या वर्षी काय काय विचारलेलं. प्रत्येक वेळेस जर पाहायला गेलं तर नोबेल प्राईजवरती 2021मध्ये 2 प्रश्न विचारलेले, 2022मध्ये एकदाही नाही विचारला, 2023मध्ये पण एकदाही नाही विचारला, 2024मध्ये 2 वेळा विचारले. ठीक आहे, एक वेळा विचारला मला वाटते. आणि जे विचारले ते जे वारलेत किंवा जे त्यांचं निधन झाले त्यांच्यावर विचारले. तर मागच्या 5 वर्षाचा डाटा घेतला मी 2020 पासून ते आत्तापर्यंत 24 पर्यंतचा. तर त्या हिशोबानं जर गेलं तर त्या हिशोबानं ते विचारतातच की कुठला आहे, काय आहे. मेजरली ते नावच विचारतात बघा. आणि जर गेले थोडेसे पुढे तर ते विचारतील की कुठल्या क्षेत्रात त्यांनी काम केले. तर पहिले पाहूया आता फिजिक्समध्ये 2 आहेत, जॉन जे होपफिल्ड, ठीक आहे, USAचे आहेत हे, आणि जॉफ्री ई हिंटन UK कॅनडाचे आहेत. तर यांनी काय केले तर foundational discoveries in artificial neural networks and machine learning. आता जे AIचं जे चाललंय युग, तर त्यामध्ये त्यांनी डिस्कवरीज केलं. तर काय केलंय, कसं केलंय ते त्या त्या टेक्निकलमध्ये नाही जायचं, फक्त एवढं लक्षात ठेवा की AIच्या संदर्भात आहे. ठीक आहे, जॉन हॉपफिल्ड आणि जॉफ्री ई हिंटन, फिजिक्स. त्यानंतर पाहूया आता केमिस्ट्रीमध्ये डेव्हिड बेकर USAचे आहेत, तिथं पाहू शकता. त्यांचं चित्र काय लावलेत माहिती का? जर नावासमोर जर आपलं चित्र समोर असेल ना तर ते थोडंसं अजून मला वाटतं फोटोजेनिक असतं आणि ते आपण जास्ती वेळेसाठी आपण लक्षात ठेवू शकतो. म्हणून मी नावासमोर जरा फोटो पण ठेवलेत. मी फोटो नव्हतो ठेवणार, पण कसं आहे फोटो ठेवले की जरा चांगलं पण वाटतं आणि लक्षात पण थोडंसं राहील. यांचे केस नव्हते, हसाबीसचे, हसतोय हा, हसाबीस, हसाबीस केमिस्ट्रीमध्ये हसतोय, असं काहीतरी लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, डेव्हिड बेकर, डेमिस हसाबीस आणि जॉन एम जम्पर. तर जम्प करून हसला हा, बेक करून जम्प करून हसला, असं काहीतरी करू शकता तुम्ही. जम्पर, बेकर, हसाबीस हे आहेत केमिस्ट्री. आता यांनी काय केलं, प्रोटीन डिझाईनमध्ये ब्रेक थ्रू केलं आहे, प्रोटीन स्ट्रक्चरचं प्रेडिक्शन केलं त्यांनी, अल्फाफोल्ड 2 म्हणतात. आता UPSCमध्ये असा प्रश्न येऊ शकतो, recently AlphaFold 2 was in the news, it is related to protein structure, काही पण देऊ शकतात, DNA वगैरे काही पण देऊ शकतात. थोडं टेक्निकल पण जाऊ शकतात हे. UPSC तर सोडून द्या, MPSCमध्ये जरा डिसेंटच असतो, जास्त अनालिटिकल विचारत नाहीत. आता तर ट्रेंड पूर्ण चालला आहे, UPSCचं पूर्ण फॅक्च्युअल होत चाललंय आणि MPSC थोडंसं कन्सेप्च्युअल होत चालली आहे, म्हणजे रिव्हर्स होतोय ट्रेंड. चला कोई बात नाही. आता फिजिओलॉजी किंवा मेडिसिन दोन्ही प्रश्न येऊ शकतात की फिजिओलॉजीमध्ये नोबेल प्राईज कुणाला भेटलाय. हे 2024चे आहेत, कधी देतात पाहूया आता.
विक्टर अम्ब्रोस आणि रुबकॉन, ठीक आहे, गॅरी रुबकॉन यांनी मायक्रो RNAचा डिस्कवरी केली आहे. ठीक आहे. बघा, मला सांगा की जे nobel prize दिलं जातं ते कशासाठी दिलं जातं? म्हणजे काय असं काय केलं यांनी की यांना nobel prize दिलंय? म्हणजे काय क्रायटेरिया काय असतो की यांनाच का nobel prize दिलंय? तर ते पण मला सांगा. सगळ्यात इम्पॉर्टंट पर्सनॅलिटी आहे, वुमेन आहे, फर्स्ट वुमेन आहे ही. ते पुढे आपण पाहणारच आहोत वुमेनचे, फिमेलचे नोबेल प्राईज विनर्समध्ये. पण एशियामध्ये पहिली वुमेन आहे जिला लिटरेचरमध्ये भेटले. ठीक आहे. Poetic prose confronting historical traumas, fragility of human life. Human लाईफच्या संदर्भात त्यांनी सगळं केलं आहे. ठीक आहे. हे सगळे जे फोटोज आहेत ते नोबेल प्राईजमधूनच काढलेत मी, काय विकिपीडिया नाही, नोबेल प्राईजच्या साईटवरूनच घेतलेत मी. निहॉन हिदानक्यो हे पीसवाले आहेत. ठीक आहे. आता हे होते का लिटरेचरमध्ये हानकांग, आणि पीसमध्ये आहे निहॉन हिदानक्यो, जॅपनीज ऑर्गनायझेशन आहे ही. तर ह्यांचं मेन मकसद काय आहे तर न्यूक्लिअर वेपन्स कमी करायचं किंवा एलिमिनेट करायचं, एफर्ट्स घेतले त्यांनी आणि थोडंसं पीसच राहिलं पाहिजे म्हणून पीसचा प्राईज त्यांना दिला आहे. त्यानंतर आता इकॉनॉमिक्समध्ये पण 3 लोकांना दिलं आहे, एसमोग्लू, जॉन्सन आणि रॉबिन्सन. सनसन आलं की सनासन इकॉनॉमिक्स असं लक्षात ठेवा. ठीक आहे. सनसन आलं की इकॉनॉमिक्स. बघा 3-3 4-4 नावं देणारच ते. बघा तुम्ही कधी पण ट्रेंड बघा, सगळेच नावं देतात ते. जर इकॉनॉमिक्समध्ये भेटलं तर एक नाव नाही देणार ते, डॅरन एकमेगोलो असं काय नाही देणार ते, 3-3 नावं देणार. तर 2 जरी नाव आपण रेकग्नाइज केले की कशाचे आहेत तरी तुम्हाला येऊन जाते. Studies on institutional formation and its prosperity. ठीक आहे, इन्स्टिट्यूशनल फॉर्मेशनसाठी केलं यांनी. त्यानंतर आता पाहूया की nobel prize नेमकं आहे काय. तर ते सुरुवात ॲक्च्युली मी सुरुवात इथनं करणार होतो, पण पहिले थोडंसं फॅक्च्युअल देऊया म्हटलं, मग इथे येऊया. चला, nobel prize हे कधी झालेत माहिती का? तर हे अल्फ्रेड नोबेल नंतर झालेत 1895 मध्ये. अल्फ्रेड नोबेल यांची इच्छा होती की अशा जे कामगिरी करतात लोक तर त्यांना काहीतरी काम म्हणजे काही ना काहीतरी प्राईज द्यायला पाहिजे. ठीक आहे. आणि फर्स्ट अवॉर्ड दिलेला 1901 मध्ये. मला सांगा, जे आपले ग्रॅव्हिटीचे जे जनक आहेत न्यूटन, यांना nobel prize आहे का? मला सांगा. ठीक आहे. न्यूटन म्हटल्यावर ते द्यायलाच पाहिजे. मला सांगा याचं उत्तर काय आहे कमेंट सेक्शनमध्ये. Nobel prize आपले जे आहेत न्यूटन यांना भेटलाय का नाही? ठीक आहे. प्राइजेस रेकग्नाइज करतात greatest benefit to human kind, हे सगळ्यात इम्पॉर्टंट क्रायटेरिया आहे बघा. Greatest benefit to human kind हे जर असेल तरच nobel prize दिला जाईल. म्हणजे तुम्ही ह्युमन काइंडला ग्रेटेस्ट बेनिफिट देताय का नाही, काही ना काहीतरी तुम्ही लाभ देताय का, सगळ्यात जास्त संख्येला जनसंख्येला तुम्ही काही ना काहीतरी बेनिफिट देताय का नाही. आणि 6 कोर कॅटेगरीज केलेत, आता आपण तेच पाहिले, फिजिक्स, केमिस्ट्री, फिजिओलॉजी किंवा मेडिसिन, लिटरेचर आणि पीस. हे 5 पहिले कॅटेगरी होते जेव्हा अल्फ्रेड नोबेल होते. पण नंतर काय झालं, 1969 मध्ये इकॉनॉमिक सायन्सेस म्हणून आले. ठीक आहे, 6वा कॅटेगरी आली ही. पहिले 5च कॅटेगरी होत्या, 69 मध्ये इकॉनॉमिक सायन्सची कॅटेगरी आली. आणि ओरिजिनली नोबेलच्या विलमध्ये नव्हतं हे, म्हणजे नोबेलला म्हणजे जे अल्फ्रेड नोबेल होते त्यांना त्यांच्या विलच्या हिशोबाने नव्हतं हे. म्हणजे पहिले जे 5 कॅटेगरी आहेत ते अल्फ्रेड नोबेल यांनी म्हटलेले आहेत. असाही प्रश्न येऊ शकतो की जे विल होती अल्फ्रेड नोबेलची 1895मध्ये, तर ते कुठल्या 5 कॅटेगरीमध्ये होते? आता तुम्हाला वाटेल की 6 कॅटेगरी आणि 5 कॅटेगरी कशी काय म्हणतात, तर हे 5 कॅटेगरी असते. बघा, थोडं टेक्निकल जाऊ शकतात, कारण की nobel prize वारंवार विचारले तर ते डिटेलमध्ये जाऊ शकतात. आता प्राईज भेटतो त्यांना, तर त्यामध्ये काय काय असतं? आता बघा, जी सेरेमनी होती म्हणजे जे फंक्शन जे होतं दरवर्षी होतं 10 डिसेंबरला. आणि हे का डेट आहे, तर अॅनिव्हर्सरी होती अल्फ्रेड नोबेलच्या डेथची. ठीक आहे. आणि त्यांना काय काय भेटतं, तर एक मेडल भेटतो जे असतो 24 कॅरेटचा. ठीक आहे. एक डिप्लोमा भेटतं आणि एक मॉनिटरी अवॉर्ड भेटतो. किती? US dollar 1 lakh, 10 lakh, sorry, 10,35,000. आता तुम्ही विचार करा किती होतात बघा, ऑलमोस्ट जर 80 जरी पकडलं तर जास्तच आहे, 80 करोडच्या आसपास भेटतं त्यांना. 80 करोड होतं का 8 करोड होतं मला सांगा. मला वाटते 10 लाख 80 बरोबर, 8 करोड, 80च करोड होईल नाही? तर मला मॅथ्स 11 मिलियन स्वीडिश क्रोनर, स्वीडिशचा क्रोनर आहे. ठीक आहे. आणि US डॉलरमध्ये कन्वर्ट केलं तर 10 लाख होतं, 10,35,000. चला, प्राईस डिटेल्स कळले. आता हे सगळ्यात म्हणजे युनिक आहे, मला वाटत नाही कुठल्या प्लॅटफॉर्मवर हे सांगितलं असेल. आतापर्यंत किती किती अवॉर्ड भेटलेत प्रत्येक कॅटेगरीमध्ये. Nobel prize जे फिजिक्समध्ये आहे ते 118 प्राइजेस आहे. लॉरेट्स विसरून जा, ते पण बघूया, लॉरेट्स पण बघूया, म्हणजे कोणाकोणाला भेटले ते पण पाहूयाच. पण 1901 पासून ते 2024 पर्यंत हे पण जे आहे ते नोबेल प्राईजच्या साईटवरनंच घेतलेले आहेत. मी विकिपीडियावर काहीच नाही आहे, म्हणजे हे माझ्याकडनंच इनपुट आहेत. Nobel prize केमिस्ट्रीमध्ये 116 आहेत, इथे 118 आहेत, इथे 115 आहेत, इथे 117 आहेत आणि इथे 105 आणि इथे 56 आहेत. म्हणजे सगळ्यात कमी कशाला आहेत? इकॉनॉमिक सायन्समध्ये. का आहेत तुम्हाला माहितीच आहे, कारण की हे थोडेसे लेट चालू झाले. हे 1901 चुकलंय, त्यांचं 1969 असायला पाहिजे, पण ठीक आहे, 69 आणि 96 लॉरेट्स आहेत 2024 पर्यंत बोलतो आता करंटचं ट्रेंडिंग. आता पाहूया आपण टोटल प्राईस किती दिलेत. जर सगळं कॅल्क्युलेट केलं तर 627 नोबेल प्राइजेस दिलेत आत्तापर्यंत. तर सगळ्यात जास्त कुठल्या कॅटेगरीमध्ये आहेत? फिजिक्समध्ये आहेत बघा, 118 आहेत. त्यानंतर लगेच लिटरेचर 117, मग केमिस्ट्री 116 आणि मेडिसिन 115. म्हणजे 18 पासून उलटं जरी गिनती केली तरी येऊन जाईल. आणि सगळ्यात जास्त आहेत फिजिक्समध्ये, सगळ्यात कमी आहेत ऑब्व्हियसली इकॉनॉमिक सायन्समध्ये. आता किती लॉरेट्स लोकांना भेटले? 1012. आता तुम्ही म्हणाल 627 इथं आहे आणि इथं 1012, असं कसं शक्य आहे? तर एका कॅटेगरीमध्ये 3-3, 4-4 लोकांना पण भेटले ते पाहिलेलं आहे. आता पाहूया आपण एक जे एकाला भेटलेत, अवॉर्डेड टू वन लॉरेट, ते किती कॅटेगरीमध्ये? फिजिक्समध्ये 47 आहेत, केमिस्ट्रीमध्ये 63 आहेत, मेडिसिनमध्ये 40 आहेत आणि ते तसं आहे. म्हणजे ओव्हरऑल पाहायला गेलं तर एकाला किती सगळ्यात जास्त भेटलेत तर 360 लोकांना भेटलेत. दोन लोकांना किती वेळा कोण होते तर ऑलमोस्ट 150 आहेत आणि तीन लोकांना किती आहेत तर 118 आहेत. ठीक आहे, कळलं हे? जर हे तिन्ही कॅल्क्युलेट केले तर 627 येईल बघा. 360, 100, ऑलमोस्ट 149, 118 केला तरी 627 यायलाच पाहिजे. तर आता असे कुठले वर्ष होते ज्यामध्ये nobel prize दिलेलंच नाहीये? आता जेव्हा स्टार्ट झालं 1901 पासून तर काही ना काहीतरी वर्ष असतील की जेव्हा जे नोबेल प्राइजेस आहेत ते अवॉर्ड नाही दिले. तर किती आहेत? तर टोटल नंबर ऑफ टाइम्स आहेत 49. ठीक आहे. आणि मेजरली जर 1901 जर पाहिलं तर 1914 ते 18 तर वर्ल्ड वॉरच होता. नंतर 39 to 45 पण वर्ल्ड वॉर होता. इथंच किती झाले बघा, इथे 4 आणि इथं 6, ऑलमोस्ट इथंच 10 वर्ष झाली.
ठीक आहे. तर टोटल किती आहेत नंबर हे आकडा लक्षात ठेवा, 49 आहेत. आणि आत्तापर्यंत वुमेनला किती भेटले तर 66 नोबेल प्राइजेस दिलेत वुमेनला. Between 1901 to 2024, the Nobel Prize and the prize in economic sciences have been awarded 66 times to women. ठीक आहे. इकॉनॉमिक सायन्समध्ये तर 66 टाइम्स वेळा दिलेला आहे. आता पाहूया आपण जे त्यांना नोबेल प्राइज भेटलंय, पण ते अंडर अरेस्ट होते at the time of the award. तर तसे किती लोक आहेत? तसे 5 लोक होते जेव्हा अंडर अरेस्ट होते, जेव्हा त्यांना नोबेल प्राइज भेटलेलं. जसं की जर्मन पॅसिफिस्ट आणि जर्नलिस्ट होते कार्ल वॉन ओसुझुस्की. ठीक आहे. त्यानंतर बर्मीज पॉलिटिशियन आहेत आंग सान सुकी, हे पण माहिती असेलच. चायनीज ह्युमन राईट्स ॲक्टिव्हिस्ट आहेत ली झॉबो आणि बेलारूस ह्युमन राईट्स बघा, human rights advocate, activist, politician, journalist, freedom fighter तर आहेतच. ॲडव्होकेट मेजरली तर असतातच. ॲडव्होकेट तर बघा इथंच आहे, 1, 2, 2 तर ॲडव्होकेट आहेत. ॲक्टिव्हिस्ट मला वाटते नाही आहेत, एकच आहेत. आणि जर्नलिस्ट आणि फ्रीडम फायटर. ठीक आहे. नरगिस मोहम्मदी बघा, याच्यावर प्रश्न विचारलेला 2023मध्ये, पाहू शकता तुम्ही नरगिस मोहम्मदीमध्ये. तर हे यावरती पण येईल आणि तुम्हाला कळून जाईल मी काय म्हणतो. जर तुम्ही ट्रेंडचा व्हिडिओ पाहिला नसेल तर प्लीज पहा, कारण की खूप गरजेचं आहे ते ट्रेंड कळणं. तर एलेस बेलेत्स्की आणि नरगिस मोहम्मदी, ठीक आहे, हे 5 लोक होते जेव्हा अंडर अरेस्ट होते. आता आपण पाहूया जे फिमेल Nobel Prize winners आहेत ते आत्ताचेच तर आहेतच, आता तर एकच आहे सध्या तरी. कोण आहे? ते हंकांग आहेत, है ना, हंकांग आहेत हे. 2024 मधले हे फर्स्ट साऊथ कोरियन आणि फर्स्ट एशियन वुमेन झालेत जे नोबेल लिटरेचरमध्ये भेटले त्यांना. ठीक आहे, हे 18वी वुमेन आहे जे नोबेल प्राइज या कॅटेगरीमध्ये भेटत आहे. आता तुम्ही म्हणाल 18वी आहे आणि तो फर्स्ट साऊथ कोरियन कसं? 18वी वुमेन आहे पण साऊथ कोरियन आणि फर्स्ट एशियन वुमेन आहे ही लिटरेचरमध्ये करणार आहे. म्हणजे जर एशियामध्ये सोडून जर बघितलं तर 17 वुमेन होते, आता ही 18वी वुमेन आहे आणि म्हणून ही पहिली झाली आहे. आणि हे खूप गरजेचं असणार, यावर प्रश्न हमखास येणारं म्हणजे येणारच. आता यांचं थोडंसं ब्रेक थ्रू पाहूया की यांना कुठल्या कुठल्या कॅटेगरीमध्ये म्हणजे कुठल्या कुठल्या नॉवेल लिहिलेत त्यांनी, त्यामुळे त्यांना हे सगळं the vegetarian, ठीक आहे, 2007चं नॉवेल होतं यांचं. त्यामध्ये काय सांगितलं त्यांनी, एक व्हायलेंट कॉन्सिक्वेन्स काय होतं जेव्हा एक protagonist suddenly begins to refuse to eat meat. म्हणजे जे नॉनव्हेज खायला त्यांनी टेम्प्ट केलं, जे व्हेज होते त्यांना नॉनव्हेज खायला टेम्प्ट केलं तर त्यांनी नकार दिला, त्यावर त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. एवढं लक्षात ठेवा, एवढं डिटेलमध्ये जाणार नाही, पण एक असायला पाहिजे की व्हेजिटेरियन म्हटल्यावर तेच येणार. ठीक आहे. आणि 2016मध्ये हाँगकाँगचं जे नॉवेल होतं व्हेजिटेरियन, ते ट्रान्सलेट केलं गेलं इंग्लिशमध्ये डेब्रो स्मिथनं. हे पण लक्षात ठेवा, असाही प्रश्न येऊ शकतो, डेब्रो स्मिथ यांनी ट्रान्सलेट केलं आहे हाँगकाँगचं नॉवेल व्हेजिटेरियन आणि त्यासाठी त्यांना इंटरनॅशनल बुकर प्राईज भेटला. म्हणजे हे बघा, ह्या कनेक्टला करून इथं त्यांना इंटरनॅशनल बुकर प्राईज पण आणि नोबेल प्राईज पण भेटला आता. आणि दुसरे कुठले कुठले नॉवेल वेल नोन होते, आणि हे जी माहिती आहे ती नोबेल प्राईजच्या साईटमधूनच घेतली आहे मी. ठीक आहे. त्यामध्ये Human Acts, the White Book, Greek Lessons आणि we do not part. ठीक आहे, एवढं कळलं असेल, हे मोर दॅन सफिशियंट आहे माझ्या मते. ठीक, आता आपण पाहूया 2020मध्ये जे फिमेल कुठले कुठले त्यांना भेटला ना, मला वाटतं एकमेव असा वर्ष असेल जे 2020 असेल, त्यामध्ये 4 जे होते ते फिमेल होते नोबेल प्राइज विनर्स. त्यांचं नाव लक्षात ठेवा आणि त्यांचं थोडंसं कॅटेगरी पण लक्षात ठेवली तर चांगलंच आहे. इमॅन्युअल चार्पेंटेर, Development of CRISPR Cas9 जर नाही माहिती तर मी लवकरच व्हिडिओ काढेल. ठीक आहे. जेनिफर डाउडना केमिस्ट्रीमध्ये आहेत, त्यांना पण क्रिस्पर कॅस9च्या, म्हणजे हे दोघं पण ऑलमोस्ट त्याच कॅटेगरीमध्ये होतात. मला वाटतं केमिस्ट्री हो, त्यांना दोघांना पण भेटले. अँड्रिया घेज USAमध्ये फिजिक्स आहे, super massive compact object at the center of our galaxy, म्हणजे ब्लॅक होलची डिस्कवरी त्यांनी केली अँड्रिया घेज यांनी. लिटरेचरमध्ये लॉझी क्लक ही USAमध्ये आहे. बस नावं लक्षात ठेवा. आता हे मॅच the following वगैरेमध्ये काही टाकू शकता. 2021मध्ये कोणच नव्हतं. 2022मध्ये दोन लोकं होती. ॲनी एर्नॅक्स लिटरेचरमध्ये, कॅरोलिन बेर्टोझी केमिस्ट्रीमध्ये. ठीक आहे. आणि नंतर काय, 2023मध्ये बघा, यावर प्रश्न विचारलेला, नरगिस मोहम्मदी इराणच्या होत्या. त्यांनी fight against oppression of women हे पण विचारले बाय the way, की त्यांनी कशासाठी केलंय, त्यांनी वुमेन इन इराण आणि प्रोटेक्शन ह्युमन राईट्स आणि फ्रीडम फॉर ऑल, मी हे पीससाठी भेटले यांना. त्यानंतर क्लाउडिया गोल्डिन इकॉनॉमिक सायन्समध्ये, फिजिक्समध्ये ॲनी एल ह्युलियर आणि कॅटॅलिन कॅरिको फिजिओलॉजी किंवा मेडिसिनमध्ये 2023चं होतं. तर धन्यवाद आणि अशीच सिरीज आपण सुरुवात करूया, म्हणजे सुरुवात तर झालीच आहे. अशीच मला प्रतिसाद द्या, चांगला प्रतिसाद दिला तर आपण अजून ही सिरीज कंटिन्यू करू. ठीक आहे मग, चला मग लवकरच भेटूया. जय महाराष्ट्र, जय हिंद.